कणकवली शहर आणि जानवली गावाच्या विकासाचा सेतू ठरणाऱ्या गणपती साना जानवली नदीवरील पुलाचे भूमिपूजन पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आले. तर श्रीफळ अधीक्षक अभियंता छाया नाईक यांच्या हस्ते वाढविण्यात आले. यावेळी माजी आमदार प्रमोद जठार, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, उपअभियंता विनायक जोशी, माजी नगरसेवक संजय कामतेकर, उपअभियंता विनायक जोशी, उपअभियंता श्रीमती के के प्रभू, माजी नगरसेवक संजय कामतेकर, मेघा गांगण, अभि मुसळे, माजी नगरसेविका सुप्रिया नलावडे, मेघा सावंत, महेश सावंत, सौ राणे, अभय राणे, जानवली सरपंच अजित पवार, संदीप सावंत, रंजन राणे आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन माजी उपनगराध्यक्ष किशोर राणे यांनी केले.
मला नगराध्यक्ष म्हणून समीर नवला नलावडेजी आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना निवडून दिलं होतं. त्या प्रचाराच्या निमित्ताने सन्मान्य राणेसाहेबांनी शब्द दिलेला की आम्ही कणकवलीचा चेहरा मोहरा बदलून दाखवू. त्याच पद्धतीने गेली पाच वर्ष मी माझे सगळेच लोकप्रतिनिधी आणि माझे सगळेच सहकाऱ्यांनी एकत्र मिळून हे विविध पद्धतीने विकास कामं या कणकवलीमध्ये केलेली आहेत. आज ज्या पुलाचं आम्ही भूमिपूजन केलेलं आहे तो आमचा एक अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प होता, ज्यासाठी सातत्याने आम्ही सगळेजणच म्हणजे ह्याच्यामध्ये अभिद नाईकजी पण असतील, आमचे समीर नलावडेजी असतील, महेश सावंतजी असतील, आम्ही सगळेजणच प्रयत्न करत होतो की जेणेकरून कणकवलीमध्ये येणारं ट्रॅफिक असेल किंवा जानवली आणि या सगळ्या बाबतीची आमची अजून पद्धतीची कनेक्टिव्हिटी कशी वाढेल या दृष्टिकोनातून आमचा हा प्रयत्न होता. आणि जिल्ह्याचे पालकमंत्री साहेबांचा आम्हाला विशेष आभार मानायचा आहे की त्यांनी आमच्या ह्या पूर्ण संकल्पनेला खऱ्या अर्थाने म्हणजे सत्यतात उतरवण्यामध्ये आम्हाला फार मोठी ताकद आमच्या मागे उभी केली. सार्वजनिक बांधकामचे आमचे सर्व गोड जे असतील आणि अन्य सहकाऱ्यांनी पण या सगळ्याच्या पाठपुराव्यामध्ये आम्हाला मदत केली आणि आज हा पूल चे पुलाचं भूमिपूजन झालेलं आहे. जवळपास सात साडेसात कोटीचा हा पूल असणार आणि आम्हाला खात्याच्या माध्यमातून सांगितलं गेलं आहे की जवळपास पंधरा जूनच्या जवळपास हा पूल लोकांसाठी तयार होईल. म्हणजे जसं आमचे देशाचे आदरणीय पंतप्रधान जसं बोलतात की भूमिपूजन पण आम्ही करतो आणि उद्घाटन पण आम्ही करतो, त्यात तोच धागा धरून आज ह्या प्रकल्पाचं भूमिपूजन आज आम्ही केलेलं आहे आणि उद्घाटन येणाऱ्या जून महिन्यामध्ये आम्हीच करणार. आणि परत एकदा परत कणकवलीचा पूर्ण चेहरा, विकासात विकसित चेहरा आणि किंवा विकसित कणकवली म्हणून ची ओळख आम्ही महाराष्ट्रासमोर आणि देशासमोर आणणार आहोत.
साहेब, बघितलं तर कणकवली नगरपंचायतमध्ये सध्या प्रशासकीय राजवट आहे आणि अशा अवस्थेमध्ये सुद्धा ही विकास कामांचा धडाका सुरू आहे. अगदी कालच आपल्या माध्यमातून आणखीन चार कोटीचा निधी जो आहे तो कणकवली शहराच्या क्रीडा संकुलासाठी आला आहे, काय सांगाल?
बघा, शेवटी प्रशासकीय राजवट असेल तरी पण मानस विकासाची मानसिकता महत्त्वाची आहे कोण सत्तेमध्ये आहेत हे फार महत्त्वाचं आहे आणि सत्तेचा वापर तुम्ही जनतेसाठी कसं करता, सत्ता असो, लोकप्रतिनिधी असो किंवा नसो. आज आमची कणकवलीमध्ये आमचे लोकप्रतिनिधी नसले तरी, नगराध्यक्ष नसले तरी, मी असो, समीरजी असो, अभिदा नाईक असो, आम्ही सगळेजण एकत्र मिळून कणकवलीकरांसाठी तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास काम करणाऱ्यापैकी आम्ही कार्यकर्ते आहोत. निधी तुम्ही ऐकलेच असेल की मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या महायुतीचं सरकार निधी आणतंय. अशाच पद्धतीने भविष्यामध्ये पण कणकवलीकरांच्या जे जे स्वप्न म्हणजे एक नागरिक म्हणून कणकवलीकरांनी पाहिली असतील ती सगळी स्वप्न आमच्या माध्यमातून, आमच्या महायुती सरकारच्या माध्यमातून, आमच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून पूर्ण होतील एवढा विश्वास मी कणकवलीकरांना देईन.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.